सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. काय आहे मित्रांनो, इतरांसारखं मला बोलता येत नाही, पण जे मी मुद्दे मांडतो ना, हे आम माणसाच्या मनात येणारे प्रश्न असतात, त्याबद्दल मी बोलत असतो. आता एक मी एक व्हिडिओ दाखवतोय आपल्याला, तो बघा.
जा रहे हो, जा रहा मैं गरीब वाड़ा जा रहा हूँ. इधर जा वोट इधर ही है.
पाहिलं मित्रांनो, हा व्हिडिओ आहे एका भटक्या कुत्र्यांचा. ह्याच भटक्या कुत्र्यांच्या चावामुळे पाच वर्षाची दिव्यामधली एक मुलगी एक्सपायर झाली. ह्याची न्यूज आपण सगळ्यांनी सोशल मीडियापासून तर न्यूज चॅनलपर्यंत पाहिलेली असेल. आज मी त्याबद्दल नाही बोलणार आहे, मी याबद्दल बोलणार आहे की हे जे भटके कुत्रे आहेत ना, हे नेमाडे गल्लीतले आहेत. मित्रांनो, आज निवडणुकीचा प्रचार आता उद्यापासून सुरू होत आहे. ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये बरेचसे महिला, पुरुष याच नेमाडे गल्लीच्या रोडवरनं, जिथं मी कुत्रे दाखवतो ना, याच नेमाडे गल्लीच्या रोडवरनं फिरणार आहेत, घरोघरी जाणार आहेत. ते बघण्यासाठी लहान मुलं पण येणार आहेत. इतर वेळेला तर ते शाळेत वगैरे मुलं जातात, पण ते आपण बाजूला ठेवू. पण प्रचारासाठी जे लोक फिरणार आहेत, उमेदवार फिरणार आहेत, घरोघरी जाणार आहेत, ह्याच्यातल्याच कुणाला तरी हा कुत्रा चावला किंवा ते बघायला, त्यांचा प्रचार बघायला येणाऱ्या लोकांना कोणाला ह्याच्यातला एखादा कुत्रा चावला आणि त्याचं काही कमी जास्त झालं तर देवेंद्र फडणवीस आणि शिंदे त्याची भरपाई देणार आहेत का? कारण आता नगरसेवक तर आहे नाही, चाललंय प्रशासक. मग हे प्रशासक ह्याच दोघांच्या ह्याच्यावरनं चाललंय ना. मग बालेकिल्ला बालेकिल्ला करत ओरडत आणि तिकिटांवरनं जे वादविवाद चाललेत त्यांच्या समजुती काढता काढता शिंदे आणि देवेंद्र फडणवीसनी या भटक्या कुत्र्यांवर काहीतरी कारवाई करावी आणि तसे आदेश कारवाई करण्याचे प्रशासक अधिकाऱ्यांना म्हणजे कल्याण डोंबिवलीच्या आयुक्तांना वगैरे द्यावेत, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आम्ही करतो. कारण हे कुत्रे सर्रास फिरतायत. आता एवढा गर्दीचा मॉब, घोषणाबाजी करत जेव्हा उमेदवार फिरल तुमच्या पक्षाचा, त्याला घाबरून एखाद्या कुत्र्यानी ओढून चावला, मग हा होऊ शकतं ना, हल्ली कुत्रेसुद्धा आरडाओरडा झाला की ते पण आरडाओरडा करतात ना. तसं एकमेकांवर आरोपांच्या फैरी, कोण भ्रष्टाचारीने कोणी काय केलं या फैरी करता करता या कुत्र्यांनी पण कोणाच्या अंगावर जाऊन फैरी झाडल्या स्वतःच्या दातांनी, तर त्याची भरपाई कोण करणार? आयुक्त देवेंद्र फडणवीस का मोठमोठे आरोग्य सेवा पुरवणारे एकनाथ शिंदे? या कुत्र्यांना आवरा. इथल्या जनतेची सगळ्यात मोठी मागणी आहे, आम्ही तीच करतोय, या कुत्र्यांना आवरा, नाहीतर एखाद्याचा जीव जाईल. तुमचं काय मत आहे मित्रांनो? मी बोलतोय तो वेगळा विषय, मला इतरांसारखं बोलता आलं नाही, पण मी मांडलेला विषय आपल्याला पटतो का? कधी काही या कुत्र्यांमुळे होऊ शकतं ही गोष्ट आपण मानता का? आणि जर मानत असाल तर कमेंट करून हो किंवा नाही याचं उत्तर नक्की द्या. तुर्तास एवढंच, परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.